लातूर जिल्ह्याचे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तीन शिलेदार अमर अकबर अँथोनी व काँग्रेस पक्षाचे हे तीन शिलेदार यांचं मॅच जिल्ह्यात चालणार की नाही, येणारा काळच ठरवेल. निलंगा विधानसभा मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थेत स्थानिक आमदार माजी मंत्री संभाजी भैया पाटील यांची स्वबळावरची मॅजिक चालणार की काय? महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे शिलेदार सूरजदादा चव्हाण यांचा एकला चलोरी ही भूमिका फक्त शिरूर तालुक्यातच का निलंगा विधानसभा मतदारसंघात चालणार आहे? शिरूर तालुक्याचे विद्यमान खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांची समर्थक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माणिक गायकवाड यांचे साकोळ गटातून महाविकास आघाडीकडून जवळपास उमेदवारी निश्चित झाली आहे, अशी चर्चा होत आहे. उजडगणातून दिलीपराव देशमुख साहेब यांचे विश्वासू आबासाहेब पाटील यांची पण उमेदवारी फिक्स झाली आहे, अशी चर्चा होत आहे. साकोळ गट व गणामध्ये महाविकास आघाडीचे वर्चस्व चांगले चालणार की काय? यामध्ये साकोळ गटातील भाजपचे माजी कृषी सभापती गोविंदराव चिलकोरे यांचा मतदारसंघ असल्याने यांना ही जागा सुटली नसल्याने यांची भूमिका निवडणुकीमध्ये काय राहील, येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. विधानसभा मतदारसंघात राम लखन म्हणजे संभाजी भैया व अरविंद भैया यांचे चांगलेच वर्चस्व आहे. त्यामुळे भाजपा पक्ष स्वबळावर निवडणूक लढवण्याचा मानस आहे, असे कार्यकर्त्यातून चर्चा होत आहे. येणाऱ्या काळच ठरवेल की कोणता पक्ष बाजी मारेल.